नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Shirte तालुका वाळवा येथील थैलेसिमिया आजाराने त्रस्त असलेले लहान बालक शाहिद मेहबूब शेख वय अकरा याला ब्रॉन मारो शस्त्रक्रियेसाठी सोळा लाख सत्तर हजार रुपये इतका खर्च येणार असून घरची परिस्थिती बेताची असल्याने हा खर्च न परवडणारा आहे. यासाठी शेख कुटुंबियांनी समाजातील दानशूर व्यक्ती, संस्था यांनी शस्त्रक्रियेसाठी मदतीचा हात पुढे करावा असे कळकळीचे आवाहन केले आहे. शाहिदच्या शरीरात रक्त तयार होत नसल्याने त्याला दर महिन्याला दोन वेळा रक्त चढवावे लागत आहे. त्यासाठीचा औषध उपचारास खर्चही जास्त आहे. शाहिदला वडिलांचे एच एल ए मॅच झाले असून पुणे बाणेर येथील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. त्याकरिता संपूर्ण रक्कम उभी करणे शेख परिवारासमोर मोठे आव्हान आहे. यासाठी समाजातील दानशूर व्यक्ती, संस्था यांनी आर्थिक मदत करून लहान शाहिदचे प्राण वाचवण्यामध्ये मोलाचे योगदान द्यावे असे आवाहन शेख कुटुंबियांकडून करण्यात आले आहे. संपर्कासाठी बिस्मिल्ला मेहबूब शेख, मोबाईल नंबर ऐंशी दहा एकोणीस बहात्तर छप्पन्न, तसेच ऑनलाईन पेमेंटकरिता नंबर अठ्ठ्याण्णव साठ अकरा चोपन्न अठ्ठावन्न, गुगल पे, फोन पे हा नंबर, तसेच Bank of Maharashtra I F S C code M A H B शून्य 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 चार सहा सहा, अकाउंट नंबर सहा शून्य चार तीन पाच आठ चार आठ तीन तीन सहा यावरतीही पैसे पाठवू शकता. Laxman Patil, seven star news, Islampur.